DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
जागतिक महिला दिनानिमित्त स्त्री शक्ती 2025 विशेषांकाचं प्रकाशन संपन्न. साप्ताहिक माझी सखी सोबतीच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं स्त्री शक्ती 2025 या विशेषांकाचं प्रकाशन मान्यवर महिला सखींच्या शुभ हस्ते नुकतेच करण्यात आले. यावेळी सर्वांचे स्वागत विशेष अंकाच्या संपादिका सायली कुलकर्णी यांनी केलं. या प्रसंगी अंजू सोनवणे, शुभांगी जाधव, कमल सोनजे, शिल्पा आठवले, तृप्ती शाह, मीना जावळे, चारुलता जोशी इत्यादींचा सन्मान करण्यात आला. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंता अनघा पाठक, संध्या बाग, जाहिरा मोमीन, वैशाली ननावरे, महापालिका अधिकारी स्वीय सहाय्यक सौ सुनीता पळसकर मॅडम, वैशाली गायकवाड, सौ मनीषा कामथे मॅडम, पत्रकार श्रद्धा प्रभुणे, अर्चना मेंगडे, मंदा बनसोडे, महापालिकेच्या छाया ढोक, अलका पटणे आणि शीला सूर्यवंशी, हेमा शिंदे, महिला कर्मचारी इत्यादी मान्यवर महिला सखी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिका मुख्य इमारतमधील भावी कांबळे पत्रकार कक्षामध्ये पार पडलेल्या प्रकाशन सोहळ्यास ज्येष्ठ पत्रकार अरुण उर्फ नाना कांबळे, बापूसाहेब गोरे, सुनील उर्फ बापू कांबळे, प्रवीण शिर्के, विनय लोंढे, दिनेश दुधाळे, विनायक गायकवाड इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.